सांगली जिल्हा पोलीस को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगलीकडून पोलीस सभासदाकरिता दर सालप्रमाणे याही वर्षीची सन 2025ची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक तथा मानद अध्यक्ष, सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये पोलीस अंमलदार यांच्याकरिता सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली कार्यरत आहे. सदर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमार्फत पोलीस सभासदांना कर्ज वाटप, ठेवी, विविध बचत योजना राबविण्यात येत असून त्याचा पोलीस सभासद हे लाभ घेत आहेत. सदर सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगलीकडून पोलीस सभासदाकरता दर सालप्रमाणे याही वर्षीची सन 2025ची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली असून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपअधीक्षक तथा मानद अध्यक्ष, सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली व पोलीस निरीक्षक भालेराव, जिल्हा विशेष शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली यांच्या हस्ते अनावरण करून प्रसारित करण्यात आले. त्यावेळी सांगली जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगलीचे chairman police head constable Abhijit Patil, सदस्य सचिव पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रशांत कोळी, संचालक पोलीस हेड कॉन्स्टेबल करण परदेशी, सभासद रवींद्र लांडगे तसेच मॅनेजर वासुदेव पुराणिक, सुरेश स्वामी व इतर सभासद उपस्थित होते.